आर्थिकदृष्ट्या मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो की ज्या जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हा जिल्हा
तुम्हाला असेंब्लीत आम्हाला बोलावं लागतं तसंच बोलायला लागतं. आमचे पण असेंब्लीतले माईक असेच आहेत जागेवरचे, तेव्हा बोलताना असं खाली वाकून बोलायला लागतं.
हा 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 जिल्हा हा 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 जिल्हा दादा औद्योगिकदृष्ट्या मागास आहे, हा जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि हा जिल्हा दादा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, हिंगोली जिल्हा.
पण ते असं सरळ बोललं तरी जातो आवाज त्याच्यात. म्हणजे आमच्या तिथं तशी सिस्टीम आहे, इथं नाही.
यातील नव्वद टक्के शेती करतात. तर दादा हे जे शेती करतात तर ते जे शेतकरी पुत्र आहेत, आज आपण बघतो की नोकऱ्या एवढ्या जणांना सरकार नाही देऊ शकत. आपल्या खात्यात उद्योजकता हा एक विषय आहे. मला माहीत नाही हा प्रश्न आपल्या खात्याशी संबंधित आहे किंवा नाही, पण आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील जे प्रमुख नेते आहेत सध्याच्या ह्याच्यातले, त्यातले आपण एक प्रमुख आहात. त्याच्यामुळं आपण हा माझा प्रश्न आहे की जी काही उद्योजकता आहे, जे काही नवीन उद्योजक आहेत, शेतकरी नवीन उद्योजक आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का आणि त्याच्या त्याच्यासाठी सरकार काय करतंय, हा माझा प्रश्न आहे दादा.
मी आता इंडस्ट्रीच्या बाबतीत मगाशी यांच्या प्रश्नाला जे उत्तर देताना सांगितलं की बाकीच्या ज्या काही सुविधा आपण देतोय ती देतोय. हिंगोलीचं मी सांगेन, तुमच्या शेजारी वाशिम जिल्हा आहे.
हो.
मी पाठीमागं अडीच वर्ष वाशिम जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि बऱ्याचदा दौऱ्यावर जाताना हिंगोली जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे. तुमच्या जिल्ह्यात हळदीचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हळद खूप मोठ्या प्रमाणात पिकते आणि ते जे उपपदार्थ करण्याच्या सुविधा तिथं खूप कमी आहेत किंवा हळदीपासून खूप काही गुणकारी गोष्टी केल्या जातात ज्या आपल्याला माहिती नाहीत. तर आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब ह्या मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही हळद संशोधन एक संस्था नवीन तयार केलेली आहे, एक महामंडळ तयार केलेलं आहे. तिथले माजी खासदार हेमंत पाटील साहेबांना आपण त्याचा अध्यक्ष केले, त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिला आहे आणि त्यांची प्रक्रिया सुरू आहे. कारण आपण सगळ्यांनी बघितलं, तुळस, हळद ह्या गोष्टी अशा आहेत ज्याला इतिहासामध्ये, पुराणामध्ये सुद्धा आणि आत्ताच्या सुद्धा विज्ञानामध्ये त्याचे सायंटिफिक इफेक्ट्स खूप चांगले आहेत. आणि सुदैवानं हिंगोलीमध्ये इतकं मोठं बंपर क्रॉप आहे हळदीचं, तर तुमच्या अगदी त्या हिंगोली, परभणी, बसमत, वाशिम, यवतमाळ या आजूबाजूच्या पाच सात जिल्ह्यांसाठी ते हळद संशोधन महामंडळाचा तिथं उपयोग होईल. आणि राहता राहिला प्रश्न उद्योजकता, जरी माझ्याकडचं उद्योजकता विभाग माझ्याकडे नसेल तरी टुरिझममध्ये आपण सुद्धा त्याच्यासाठी एक वेगळी विंग तयार केलेली आहे की जर <clears throat> होमस्टेच्या गोष्टी काही शेतकऱ्यांना किंवा काही तरुणांना, म्हणजे कोकण किनारा असेल, महाबळेश्वर पाचगणी तापोळा असेल, आमचं कास पुष्प पठार असेल, ताडोबा वगैरे हे या विभागातले असतील किंवा पैठण मी म्हणलं तसं ते पैठणचं मोठं गार्डन असेल, ह्या परिसरामध्ये स्वतःच्या घरामध्ये होमस्टेची फॅसिलिटी देऊन ब्रेड ब्रेकफास्ट जी योजना आपल्याकडे आहे त्याचा कोणी सहभाग घेत असेल तर त्याला आपण फायनान्शियल सपोर्ट देऊन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची जी झिरो पर्सेंट इंटरेस्टची योजना आहे त्याच्यामध्ये समावेश करण्याचा प्रस्ताव माझ्या विभागामार्फत मी मागच्याच मीटिंगमध्ये तयार करायला सांगितलं आहे. अशा सुविधा आहेत करण्यासारख्या, त्यामुळं.